नमस्कार, तुमचं स्वागत आहे Diet Add Nutri ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी न्यूट्रिशनिस्ट रोहिणी घारगे आणि आज मी तुमच्यासाठी आणते एक सुपर हेल्दी आणि एनर्जीने भरलेला soak dry fruits banana shake. हा शेक तुम्हाला सकाळी एक नवीन ऊर्जा देईल आणि दिवसभर ताजेतवाने ठेवेल. चला तर मग बघूया हा healthy shake कसा तयार करायचा. आता मी तुम्हाला जे साहित्य दाखवेल त्यामधून तुम्ही 2 व्यक्तींसाठी शेक बनवू शकता. सर्वात आधी 10 ते 12 बदाम घ्यायचेत, नंतर अक्रोड घ्यायचे 4 ते 5, मनुके घ्यायचे 15 ते 16 मनुके तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर खजूर घ्यायचे 4 आणि 4 काजू घ्यायचे. आता हे सर्व चांगलं धुवून घ्यायचं स्वच्छ पाण्यातून आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. आता हे सर्व साहित्य भिजवल्यामुळे ह्यामधले न्यूट्रिशन म्हणजेच पोषण मूल्य वाढते आणि पचन चांगले होते आणि शरीराला भरपूर ऊर्जा मिळते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी ह्यातलं सगळं पाणी मी काढून टाकलंय, फक्त मी मनुक्यामधलं पाणी ठेवलंय, ते आपल्याला शेकमध्ये घालताना वापरायचं आहे. त्यानंतर मी बदामाचे जे साल असतात ते काढून घेतलेत आणि सोबतच मी 2 वेलची केळी वापरली आहेत. तुम्ही साधे केळी वापरले तरी चालेल. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेऊन हे सर्व साहित्य एक एक करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचेत. आणि लक्षात ठेवा, मनुक्यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं नाहीये. आता शेक करताना आपण ते यूज करणार आहोत. आता सर्व साहित्य ह्यामध्ये घालून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि नंतर ह्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर ही जी पेस्ट आहे ती जाडसर आहे, ह्याला अजून आपल्याला थोडंसं पातळ करायचं आहे, म्हणून अजून अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे ह्यामध्ये आणि मिक्सरला परत एकदा वाटून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपला शेक तयार आहे. तर हा शेक खूप हेल्दी आहे आणि ह्यात ड्रायफ्रूट्स, खजूर, मनुका आणि केळी ह्यामुळे नैसर्गिक गोडवा मिळतो, त्यामुळे साखर लागत नाही आणि ह्या शेकमुळे शरीराला नैसर्गिक प्रोटीन, हेल्दी फॅट्स, फायबर आणि आयर्न देखील मिळते. हा शेक इम्युनिटी देखील वाढवतो, मेंदूला आणि हाडांना ताकद देतो आणि सकाळी घेतल्यास दिवसभर ऊर्जा टिकून राहते. तर नक्की हा शेक घरी करून बघा आणि आवडला तर डाएट अँड न्यूट्रीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.